तर नमस्कार खिल्लार प्रेमींनो, तर पेडकर खिल्लार official चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
समाधान बिरा सरगर, गाव मुक्काम पोस्ट कोळे, कोंबडवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
गाव? आत्ता सध्याला किती वळू आहे तुमच्या दावणीला?
4 वळ आहेत.
4. आता हा हातात धरलाय तो कोणता आहे?
हा हिरा 2 दाते, हे आत्ता नवीन खरेदी केला आहे.
हिरा. कोणता ते? हां, कोणत्या कोणत्या वळूचा आहे काय?
हा काम्याचा मुलगा आहे.
काम्याचा. कुठून खरेदी केला?
हा म्हणस ना, हा सिद्धू कांबळे,
हां, यांच्या दावणीचा.
हा नंदेश्वरचा सिद्धू कांबळे त्यांच्या दावणीचा नवीन खरेदी केला आहे.
आणल्यापासून किती गाई काढल्या वगैरे?
आम्ही आता आणून त्याला 14 दिवस झाले, 12-13 गाय भरले त्या.
हां, काय रेट ठेवलाय?
2000.
2000 ठेवला. बैलाबद्दल काय माहिती सांगाल?
बैल हा कोसा आहे, मापाला चांगला आहे, पल्ला चांगला आहे, राग लय बैलाला, डरकी जास्त आहे.
हां, चालेल. दुसरा बैल दाखवा.
य य
याच्याबद्दल काय माहिती सांगा.
हा सिद्धापूर लाईनचा आहे.
सिद्धापूर लाईनचा.
हा
कोणाचा मुलगा?
हा तांडोच्या राजाचा मुलगा आहे.
मुलगा. याचं वय काय?
ह्याचं वय आता हा कडदाते.
कडदाते.
हा प्रॉपर वय सांगतात नाही, आपल्याकडे 4 महिने झाले घेतलाय आपण.
कधीपासून आहे आपल्या दावणीला घेतला? हा पण नवीनच खरेदी.
हा हा नवीनच खरेदी. हा ह्याचा गायला दर 1000 आहे.
1000. आणल्यापासून किती भरवलेत गाय?
1000 आहे. ह्याच्या 30 ते 35 गाय भरले त्या.
30 ते 35 गाय भरले.
होय.
हा कुठून आणला होता?
हा येळावीतून घेतला होता आम्ही.
येळावीतून घेतला होता.
होय. हा मूळचा ह्याचा खालचा
खाली.
तांडोच्या जवळ तिथं झाला होता. हा
हा हा,
इथून परत येळावाल्याने घेतला होता खोंड असताना, एक 6-7 महिन्याचा खोंड असताना येळावाल्याने नेला होता.
तिथून तुम्ही खरेदी केला.
तिथून परत आपण खरेदी केलाय.
चालेल. याच्यात काय काय वैशिष्ट्य आहेत?
हा पण कोसाच आहे,
कोसा आहे मापाला.
माप बरा आहे, लय आते पण माप नाही, मिडियम बैल.
हा हा. याचं सर्वांचं, ह्या सर्व वळूंचं नियोजन कोणाकडे असते?
वडीलच बघतात सगळं.
वडील बघतात.
होय होय.
तुम्ही काय करत असता?
मी सर्व्हिसला असतो मिरजला.
सर्व्हिसला असता का? चालेल चालेल. पुढचा वळू दाखवा नाही.
ये.
हा कोणता आहे?
हा टायगर कपिला, आपल्याकडे सोन्या कपिला म्हणून वळू होता,
कपिल. हा,
तो दिलाय आता आपण. त्याचा मुलगा हा टायगर आहे.
वय काय याचं?
ह्या 27 महिन्याचा आहे.
फक्त 27 महिन्याचा.
27 महिन्याचा आहे. आता 2 दात झाला आहे. गाई भरायला चालू केलं आहे. 2000 दर आहे गायला.
गाईला 2000 दर.
हो, लांबून गाय, पुण्यापासून गाय येतात याला.
या घरच्याच गाईला झाला होता का
नाही नाही, घेतलाय आपण हा बाहेर,
आपल्याच बैलाच पैदास?
आपल्याच बैलाच पैदास आहे सोन्याची.
सोन्या वळू दिला काय?
दिला दिला, सोन्या ओळ दिलाय. हा टायगर आता नवीन नैसर्गिक चालू केलाय.
हा कुठला कपिला खिल्लार येतोय?
कपिला खिल्लार.
याच्यात वैशिष्ट्य काय येते?
हा पूर्ण जेट ब्लॅक आहे.
जेड ब्लॅक आणि नाकाला काळे.
हो, सगळा तोंड लांबडा आहे, शिंग काळी, सगळं नक्या बिक्या सगळं काळं, कानात काळा आहे सगळा पूर्ण टोटल.
याच्या किती झालेत गाय आत्ता चालू केल्यापासून?
याच्या एक 70 75 गाय झालेत, 75.
75 गाई झाले
हो, दात पाडल्यापासून चालू केलाय.
चालू केला.
होय.
तुमचं नाव आणि ॲड्रेस सांगा एकदा.
समाधान बिरा सरगर, मुक्काम पोस्ट कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
9665366613.
गाई भरवण्यासाठी घरी यावं लागतं का घरपोच सेवा काय?
नाही नाही, हां, घरी यावं लागतं, घरपोच सेवा नाही आपल्याकडे.
घरपोच सेवा नाही आहे काय?
नाही नाही, गाई घरी येतात, सगळ्या गाई घरी येतात, घरीच भरतोय आम्ही.
चालेल. हा शेवटचा वळू दाखवा.
कपरा.
याच्याबद्दल काय सांगा?
हा आमचा जुना ओळ आहे, गजा.
गजा. आपण कपिला केला.
कप.